शेतकरी मित्रांनो, बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित असा मल्चिंगवरील कांदा लागवडीचा जो प्रोजेक्ट आहे तो अतिशय सुंदररित्या सह्याद्री बायोटेकच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झालेला आहे. आणि मित्रांनो, या प्लॉटमध्ये आत्तापर्यंत 302 क्विंटलपर्यंतचं उत्पादन निघालेलं आहे. तुम्ही समोरच्या नंबरवर फोन करून ठिकाण विचारू शकता आणि आज रोजी देखील त्या ठिकाणाला भेट देऊन आपली खात्री करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या शेतातील जिवंत ठेवायची असेल माती तर सह्याद्री बायोटेकशी जोडूया नाती. समोरील नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि भविष्यात म्हणजे पुढील वर्षी देखील संपूर्ण मार्गदर्शन घेऊ शकता आणि आपल्या शेतात देखील 300 क्विंटलपर्यंतचं ॲव्हरेज नक्की तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, ही अतिशयोक्ती नसून तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आणि वैज्ञानिक पद्धतीने रोपांची संख्या राखून रोपांचं जे कांदा तयार झालेला आहे त्याच्यातलं वजन योग्य रीतीने वाढवून, फुगवण व्यवस्थित रीतीने करून, त्याशिवाय सनबर्निंग असेल, बुरशी असेल, तण नियंत्रण असेल, या सगळ्या गोष्टींचा मार्गदर्शन तुम्हाला नक्की मिळेल. त्यासाठी फार.